आता मी तुम्हाला दाखवतेय एक दुसरं सिरम जे आहे फेसेस कॅनडाचं. So I'm applying this. म्हणजे तुमच्यासाठी मला काय काय करावं लागतं, without foundation, without colour corrector, या सगळ्या गोष्टी न वापरता एक कम्प्लीट फेस्टिव्ह लुक आपल्याला तयार करायचा आहे. तर त्यांचा जो दावा आहे तो बऱ्यापैकी खरा आहे. First step is completed and now step number 3. So मी काय करणार आहे, माझं जे रेग्युलर टिंट आहे ते मी आता या ठिकाणी वापरते. ठीक आहे, I just apply and I show you. So my step number 2, one side of the face is done. मी माझं रेग्युलर टिंट अप्लाय केलेला आहे. आता या बाजूला आपण फेसेस कॅनडाचंच स्ट्रोब सीसी टिंट लावणार आहोत. I show the product Glow Getter. हे बघा, हे बघा केवढंसं घेतलंय बघा ते, बघितलं का? आता आपण apply. Look at the difference. नाही अजून. आणि the hero comes here. तर मला तुम्हाला एक छान लिपस्टिक सजेस्ट करायची आहे जी फेसेस कॅनडाचीच आहे, कॉम्फाय मॅट. सो असा छान न्यूड शेड म्हणता येईल, पण अगदीच लाईटर झोन मध्ये नाहीये हा न्यूड शेड, नॅचरल शेड म्हणता येईल. मी तुम्हाला लावून दाखवते आणि याचा शेड पण मी शेअर करणार आहे. आणि माझ्या स्किन टोनवर हा टोन इतका परफेक्ट. तर अशा पद्धतीनं मी दिवाळीसाठी तयार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठल्याही प्रकारचं फाउंडेशन किंवा कुठल्याही प्रकारचं concealer काही वापरलेलं नाहीये. नक्की तुम्ही पण हे सगळे प्रोडक्ट्स ट्राय करा, त्यासाठी सगळे डिटेल्स दिलेले.